स्वामी योगिता भालेराव ताई, आणि तुमचं नाव काय?
भारती रवींद्र देशमुख.
भारती देशमुख ताई तुम्हाला भेटायला आलेले आहेत, दर्शनाला आलेले आहेत. इथून मागं त्यांनी ऑनलाईन आपल्याकडे खरेदी केली. आता सध्या शॉपवर ताई आलेले आहेत, त्यांचा नैवेद्य ग्रहण करा. इथं लाडू आणलेले आहेत ताईंनी आणि योगिता ताईंनी गुलाबजाम आणलेले आहेत. असं काही नाही, लहान मुलांना माहिती नसतं ना.
नुसतं पाणी ठेवलं तरी चालतं.
चालतं, असं काही नाही. पण फुल पडलं.
ह्यांचं वरती फोटो.
हो. दत्तगुरू मिठाई खाल्ली का? असं काही नाही, लहान मुलांना कळत नाही ना, तर चालतं स्वामींना, असं काही नाही आहे. कारण स्वामी खा लवकर लाडू. स्वामी माझी परीक्षा आहे बरं का, लवकर खा. म्हणजे एकदा मी खाल्लाय, सारखं का मला खा खा म्हणता तुम्ही?
महालक्ष्मीचं कुठं दुसऱ्या रूममध्ये लावलं का?
नाही, महालक्ष्मीची ना फ्रेम आहे ना, ते पाठीमागून हे बॅकग्राऊंड करायला टाकले. इथं अजून मंदिर व्हायचं आहे, पण कसं सगळे येणार दर्शनाला येतात ना, तेव्हा सगळे तिकडे पॅकिंगकडे जातात, मग ती टीम डिस्टर्ब होते, म्हणून स्वामींनाच इथं आणून ठेवलं.
फ्रेम टाकलं.
घ्या सर, मला ते हातातलं पाहिजे होतं. तिला एक पान आण म्हणलं, ती अख्खं झाडच घेऊन आली, बघितलं का?